नमस्कार मंडळी, Shraddha's Easy Recipesमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण कोकणी पद्धतीने मालवणी सार कसं करायचं ते पाहणार आहोत. हे सार बनवणं खूप सोपं आहे. त्यासोबत हे सार चवीला तिखट आणि थोडंसं आंबट असं लागतं. भातासोबत, चपातीसोबत किंवा भाकरीसोबत किंवा हे असंच पिण्यासाठी सुद्धा खूप छान लागतं. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर हे कोकणी पद्धतीचं टोमॅटो सार बनवण्यासाठी इथे मी 5 टोमॅटो घेतले. टोमॅटो थोडे पिकलेले आणि लालसरच घ्यायचे, त्यामुळे आपला टोमॅटो सारचा रंग खूप छान येईल.
इथे मी सगळे टोमॅटो स्वच्छ धुवून घेतले. याची वरची बाजू आपण अशी सुरीने कट करून घ्यायची. तर सगळे टोमॅटोची वरची बाजू मी अशी कट करून घेते. आता आपल्याला हे टोमॅटो पाण्यामध्ये 2 मिनिटं उकळायला ठेवायचे. तर ह्यासाठी एका भांड्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवले. यामध्ये आता आपण हे टोमॅटो घालूया आणि लो मीडियम फ्लेमवर पाणी चांगलं उकळू देऊया. टोमॅटोची साल निघेपर्यंत आपण हे टोमॅटो व्यवस्थित उकळवून घ्यायचे. 2 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता टोमॅटोची साल निघू लागली आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करायची आणि ह्यातलं पाणी काढून टोमॅटो थंड करायला ठेवून द्यायचे. त्यासोबत इथे मी 2 चमचे धणे घेतलेत आणि 7 ते 8 काश्मीरी लाल मिरच्या घेतल्या आहेत. आता हे धणे आणि मिरच्या आपल्याला पाण्यामध्ये 5 ते 10 मिनिटांसाठी असंच भिजसं ठेवायचे. मिरच्यांची देठं मी अशा प्रकारे काढून घेते. इथे तुम्ही हवं असल्यास धणे पावडर देखील घालू शकता, पण अख्खे धणे घातल्यामुळे याची चव खूपच छान येते, त्यामुळे या सारामध्ये अख्खे धणे जरूर वापरा. तसंच काश्मीरी लाल मिरचीमुळे आपला टोमॅटो सारचा रंग आणि चव अजून छान वाढते. तर हे मिरची आणि धणे भिजवून मी 5 ते 10 मिनिटं बाजूला ठेवून देते. तोपर्यंत आपले टोमॅटोसुद्धा थंड होत आहेत. 5 मिनिटांनंतर भिजवून घेतलेले धणे आणि मिरच्या आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचे 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, 1 चमचा जिरे, थोडीशी कोथिंबीरसुद्धा यामध्ये घालायची, त्यामुळे सुद्धा याची चव खूप छान लागते. आणि इथे मी अर्धा वाटी किसलेला ओला नारळाचा किस घेतलेला आहे, तो सुद्धा यामध्ये घालते. यामुळे आपलं सार छान दाटसर बनतं. आता यामध्ये मी अर्धा वाटी पाणी घालते आणि मिक्सरच्या भांड्याचं झाकण लावून आपण हे मिक्सरला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता इथे खोबऱ्याचं वाटण मी मिक्सरला बारीक वाटून घेतलेलं आहे. इथे महत्त्वाचं म्हणजे यामधलं खोबरं व्यवस्थित एकदम बारीक वाटून घ्यायचं, जेणेकरून ते सारामध्ये तोंडाला लागणार नाही. आता आपण हे वाटण बाजूला काढूया. उकडून थंड करून घेतलेले हे टोमॅटो त्यांच्या साली आपण काढून घ्यायच्या. एकदम सहजरित्या याच्या साली निघतात, तुम्ही पाहू शकता.
सगळ्या टोमॅटोच्या साली काढून घेतल्या. त्यानंतर आपण सुरीने टोमॅटो अर्ध्यामध्ये कापून घेऊया अशा पद्धतीने. मिक्सरमधलं खोबऱ्याचं वाटण मी काढून घेतलं आणि आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे टोमॅटो घालून घेऊया. आणि मिक्सरच्या भांड्याचं झाकण लावून आपण हे टोमॅटोसुद्धा मिक्सरला एकदम बारीक फिरवून घ्यायचे. दुसऱ्या बाजूला कढईमध्ये मी इथे 3 चमचे तेल गरम करून घेतले. आता यामध्ये मी 1 चमचाभर जिरे घालून घेतले. गॅसची फ्लेम इथे एकदम स्लो ठेवायची. 2 लसणाच्या पाकळ्या मी इथे ठेचून टाकलेल्या आहेत. आता या लसणाच्या पाकळ्यांचा थोडासा रंग बदलेपर्यंत आपण या तेलावर परतून घ्यायच्या. लसूण परतून झाले की यामध्ये आपण थोडासा कढीपत्ता घालून घेऊया. आणि आपण जे पहिलं खोबऱ्याचं वाटण केलेलं, खोबरं, मिरची, आलं लसणाचं, ते ह्यामध्ये घालायचे. आणि आता हे फोडणीमध्ये आपण व्यवस्थित 2 ते 3 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचे, जेणेकरून आपलं खोबरं, आलं लसूण व्यवस्थित शिजली जाईल. हे वाटण शिजल्यानंतरच आपण वाटून घेतलेले टोमॅटो ह्यामध्ये घालायचे, त्याआधी आपण घालायचे नाही आहेत. आता कढईला झाकण लावून मी 1 ते 1.5 मिनिटांसाठी हे वाटण व्यवस्थित शिजू देते. 1.5 मिनिटानंतर झाकण काढून घेऊया. आपलं वाटण व्यवस्थित शिजलेलं आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच हे वाटण शिजवायचं, नाहीतर ते कढईला लागू शकतं. आता आपण यामध्ये थोडे मसाले घालून घेऊया. यामध्ये मी घालते पाव चमचाभर हळद. काश्मीरी मिरची जास्त तिखट नसते, त्यामुळे मी इथे 1 चमचाभर तिखट घातले. 2 कोकम घातले. कोकममुळे हे सार थोडंसं आंबट लागतं. हळद आणि तिखट व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपण ह्यामध्ये जे टोमॅटो वाटून घेतलेले ते घालून घ्यायचे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी घालून ते सुद्धा आपण ह्यामध्ये घालून घेऊया. व्यवस्थित सगळं आपण एकजीव करून घेऊया अशा पद्धतीने. आणि मिक्स करून झाल्यानंतर ह्यामध्ये आपण सगळ्यात शेवटी मीठ घालून घ्यायचं. पुन्हा आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर याला झाकण लावून 1 मिनिटांसाठी आपण छान उकळी काढायला ठेवून देऊया. 1 मिनिटानंतर झाकण काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपल्या टोमॅटो सारला पुन्हा आपण ह्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया अशा पद्धतीने. गॅसची फ्लेम आपल्याला इथे एकदम स्लोच ठेवायची आहे. तर आता आपण सगळ्यात शेवटी यामध्ये पाणी घालून घेऊया. टोमॅटो सार तुम्हाला जेवढं घट्ट किंवा पातळ हवं असेल त्या अंदाजाने तुम्ही इथे पाणी घालू शकता. तर इथे मी 2 वाटी पाणी घालून घेतले. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. छान मिक्स करून झाल्यानंतर आपण गॅसची फ्लेम लो मीडियम ठेवूया आणि टोमॅटो सार छान उकळी येईपर्यंत शिजवून घेऊया.
अगदी 2 मिनिटांनंतर मी झाकण काढून घेते. तुम्ही पाहू शकता इथे तेल व्यवस्थित वेगळं झालेलं आहे आणि मस्त उकळीसुद्धा आली आहे. आपला टोमॅटो सार इथे तयार झाला आहे. गॅसची फ्लेम बंद करून मी सगळ्यात शेवटी ह्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेते आणि हे पुन्हा आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही पाहू शकता याची कन्सिस्टन्सी उकळून घेतल्यानंतर हे थोडंसं घट्टसरच झालं आहे आणि असं घट्टसरच भातासोबत खाण्यासाठी खूप छान लागतं. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा, सगळ्यांना भरपूर आवडेल. रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.